महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंना माझा नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, Arvee Goat Farm, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, बऱ्याच शेळीपालकांनी मध्ये मी कडबा कुटी केली आणि कडबा कुटीवर गूळ आणि मिठाचा वापर केला. त्यावेळेस मला माझ्या बऱ्याच शेळीपालकाचे फोन आले, काही जणांनी मॅसेज केला, काही जणांनी कॉमेंटमध्ये सांगितलं की तुम्हाला 100% पावसाळ्यामध्ये त्या कडबा कुटीला 100% मुंगळे लागणार, कारण तुम्ही गुळाचा वापर केला आहे. बंधूंनो, आज तुम्हाला सांगतो, आज माझ्या हिशोबानं 13 जुलै तारीख आहे. 13 जुलै तारीख आहे आणि हा 13 जुलै रोजी म्हणजे पावसाळा सुरू होऊन एक महिना झाला आहे, 1 ते सव्वा महिना झाला आहे. आणि आज व्हिडिओ तुम्हाला आवर्जून शूट करून सांगतोय की माझ्या कुठल्याच बुसकटाला मुंगळे सोडा, साधी मुंगीसुद्धा नाही आहे. हे का सांगतोय बंधूंनो, तुम्हाला माझा अनुभव सांगतोय. मला ह्याच्या अगोदरसुद्धा हा अनुभव नव्हता. मी ज्यावेळेस कुटी केली, माझ्या बऱ्याच बंधूचा मला मॅसेज आला, काही जणांचे फोन आले, काही जणांचे कॉमेंट आले की तुमच्या ह्याला 100% तुम्हाला मुंगळे लागणार. आणि माझं तर तुम्ही म्हणाल की मुंगळे इथं नसतील. बंधूंनो, माझ्या एका कोंबडीला मी अंड्यावर बसविल तर 2 पिल्लाला मुंगळेनी खाल्लंय. त्याच बुसकटाजवळ मी तुम्हाला आता त्या बुसकटाचा सुद्धा पण फोटो दाखवतो मी. त्या ठिकाणी माझ्या कोंबडीच्या 2 पिल्लांना अंड्यातून निघाल्या निघाल्या मुंगळेनी खाऊन टाकलं, पण बुसकटाला एक मुंगळा लागला नाही. प्रथम दाखवतो, ही माझ्या शेळ्या पूर्ण ह्या कडब्याचं बुसकट खातात बघा. कडब्याचा भुस्सा आणि त्याच्यामध्ये हरभऱ्याचा भुस्सा मिक्स आहे आज. हे तुम्हाला मी लाईव्ह दाखवतोय बंधूंनो. हे का दाखवतोय, तुमचं सुद्धा मनोबल वाढावं, कारण कुठल्याही माझ्या शेळी पालकाच्या मनामध्ये शंका येणं मला जमत नाहीये. कारण शंका म्हणजे सर्वात मोठं भूत आहे बंधूंनो. कारण शंकेनं बऱ्याच जणाचे असणारे प्रपंच सुद्धा उद्ध्वस्त झालेत. संशय हा फार मोठा माणसा शत्रू आहे. संशय कधीच नसू नये. तुम्ही करून बघा ना, करून बघितल्यानंतर तुम्हाला कळेल खरं काय आणि काय नाही, याच्यामध्ये आहे का नाही. हे टाकलेला बंधूंनो मी कडब्याचा भुसा जवळजवळ माझ्या शेळ्यांनी सगळा खाल्ला, तर काही लहान पिल्ल्यांनी माझ्या वाटोळं केला खाली, पण जवळजवळ सगळा खाऊन टाकलाय बंधूंनो. हे तुम्हाला मुंगळा दिसतंय का बघा इथं. इथं जर ह्याच्यात मुंगळा असता ना तर तुम्हाला हे मुंगळे खाली ते दिसले असते. हे तुम्हाला दाखवतो मी माझ्या गव्हाणीमध्ये टाकलेलं किंवा माझ्या पिल्लांना टाकलेलं. कारण प्रत्येकाला वाटतंय की बाबा गूळ बी टाकला त्याच्यावर, मग मला सांगा मी 5 किलो 200 कडब्याला बंधूंनो मी 6 किलो गूळ टाकलाय. 6 किलो गूळ टाकल्यानंतर आज बी जरी हे तुम्ही तोंडात टाकलं ना, तुम्हाला हे गोड लागतंय.
कारण माझ्या येडशी गावचे, कळंब तालुक्यातल्या येडशी गावचे एक माझे शेळी पालक बंधू आले होते, भात लवंडे सर म्हणून. त्यांनी खरंच गूळ टाकलाय का म्हणून तोंडामध्ये टाकून बघितलं होतं. तर त्यांनी सांगितलं की सर म्हणले गोड लागते, लागायच पाहिजे ना, 200 कडब्याला 6 किलो गूळ थोडा नाही आहे आणि 5 किलो मीठ. पण बंधूंनो एक लक्षात ठेवा, तुम्हाला हे टाकलं, मी चांगलं वाळवलं आणि ते स्टोअर करून ठेवलंय. आणि ते स्टोअर करत असताना त्यासोबत मी हरभऱ्याचा भुस्सा एक थोडा वापरला बघा. कारण हरभरा भुस्सा आणि कडब्याचा भुस्सा हे थोडा मिक्स. आता यावर्षी मी काय करणार आहे, त्याला थोडा सोयाबीन आमच्याकडे आता ऊस, यावर्षी ऊसाचं प्रमाण सगळं नष्ट झालेलं आहे, जवळजवळ सगळं सोयाबीन पेरलं बंधूंनो. 80 ते 90% सोयाबीनची पेरणी आमच्याकडे आता सध्या. मग त्याच्यामुळे यावर्षी मी सोयाबीनचं पण भुसा घेणार आहे. तर बंधूंनो हे तुम्हाला माझं मी कोठार दाखवतोय, जे बुसकट मी ज्या ठिकाणी मी स्टोअर केलंय आणि ज्या ठिकाणी कोंबडी बसवली होती का नाही, हो का, ह्या ठिकाणी मी कोंबडी बसवली होती, ह्या कोंबडीचे 2 ते 3 पिल्ले मुंगळ्यानी खाल्ले, पण माझ्या बुसकटाला मुंगळा लागला नाही. हे मी का स्वाभिमानानं सांगतोय बंधूंनो, माझ्या इतर असणाऱ्या शेळीपालक बंधूला थोडी तरी एक वेगळं मोटिवेशन मिळावं आणि त्याला सुद्धा वाटावं खरंच मुंगळा लागत नाहीये. संशय घेणाऱ्यांना त्यांना सुद्धा कळावं की खरंच नाहीये. बंधूंनो हे माझं कडब्याचा भुस्सा, हे खाली कडब्याचा भुस्सा आहे बंधूंनो, आणि वर असणारं हे वर बघा, हे हरभऱ्याचा भुस्सा आहे. हे हरभऱ्याचा भुस्सा वर आहे आणि खाली असणार आहे कडब्याचा भुस्सा आहे. हा पूर्ण कडब्याचा भुस्सा आहे बंधूंनो, हे कडब्याचा भुस्सा, हा कडबा दिसतो का तुम्हाला मुंगळा? एक मुंगळा नाही बंधूंनो. कारण मी तुम्हाला माझा एक अंदाज सांगतो, आता ह्याला मुंगळा का लागला नसेल, काही माझ्या बंधूचं 100% खात्री आहे की बाबा संशय घेणं गुळच फवारलाय, का लागू नये मुंगळा. पण बंधूंनो मी सांगतो ह्याला मुंगळा का लागला नसेल, हे माझा अंदाज सांगतो बरं का. आता मी काय कुठला शास्त्रज्ञ नाही किंवा मी काय वेगळा तज्ज्ञ नाही आहे, पण माझा अंदाज, मी काय केलं, 200 कडब्याला 6 किलो गुळ आणि 5 किलो मीठ, जवळजवळ दोन्हीचं प्रमाण समान वापरलं बंधूंनो, लक्षात ठेवा. मग दोन्हीचं प्रमाण समान वापरल्यानंतर माझा एक अंदाज आहे, माझा एक तर्क आहे, मिठामुळं ह्या असणाऱ्या कडब्याला ह्या लागलेल्या गुळाच्या ह्याला मिठामुळं अजिबात मुंगळा लागलेला नसावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण जुने माणसं बघा, मुंग्या निघाल्या, मुंगळे निघाले, घरात जर मुंग्या निघाल्या ना तर मीठ टाकायचे. हे मी बऱ्याच वेळेस आमच्या आईनं किंवा आमच्या वडिलांनी केलेलं मी पाहिलं आहे बंधूंनो. म्हणून माझा एक अंदाज आहे. पुन्हा मी काय केलं, हे जे हरभरा भुसा आहे का नाही, हा भुसा टाकल्यानंतर ह्या भुशावर सुद्धा मी मीठ टाकले.
एक माझ्या हिशोबानं मला लक्षात नाही आहे, पण एक 2 ते 3 किलो बारीक मीठ असणारं ह्याच्यावर मी फेकलंय, पुन्हा रिकामं फेकलंय, काही फवारलं नाही, वरून फक्त फेकलंय असं. भुसा टाकल्यानंतर एक ट्रॅक्टर ट्रॉली भुसा टाकलेला आहे आणि त्याच्यावर हे फेकलेलं आहे. मग ह्या दोन्हीच्या कारणामुळं मुंगळ्यानं इथं थारा दिलाला नसावा किंवा मुंगळा इथं आलेला नसावा असं माझं वैयक्तिक मत वाटतंय बंधूंनो. कारण तुम्हाला तर मी स्पष्ट दाखवलं की कुठंच, तुम्हाला सांगतो कुठंच असणारं साधा एक सिंगल मुंगळा नाही. मग शंका येण्याचं कारणच नाही आहे बंधूंनो. ज्या माझ्या बंधूला शंका आली असेल का नाही की मुंगळे लागतात किंवा मुंगळे लागलेच पाहिजेत, असा बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूचा एक वेगळा एक त्यांचा अंदाज होता. पण मी तुम्हाला छाती ठोक सांगतो की अजिबात मुंगळे लागत नाही. ज्या माझ्या बंधूकडं समजा जर चारा उपलब्ध नसेल त्या माझ्या बंधूंनी कडबा जेवढा आहे का नाही, कडबा तो कुठं बी मिळतोय, कडबा जितका मिळतोय तेवढा कडबा गोळा करावा आणि त्याला बारीक करून त्याच्यावर हरभऱ्याचा भुस्यामध्ये मिक्स करून थोडं मीठ जरी टाकलं ना, अजिबात एक मुंगळा लागणार नाही अशी मी छाती ठोक सांगतो. आणि तुम्ही म्हणाल माझ्या शेतामध्ये मुंगळेच नसतील, बंधूंनो माझं जी शेड आहे का नाही एकदम नदीच्या कडाला आहे, सगळा पाण्याचा भाग आहे, एकदम दलदल आहे. सगळ्यात जास्त मुंगळे माझ्या इतर शेतामध्ये आहेत, पण ह्या बुसकटाला एक बी मुंगळा नाही. पुन्हा उंदरं बंधूंनो, उंदरं ह्या ठिकाणी उंदरं लागत होते. पांढरीचं रान आहे बंधूंनो माझं, पांढऱ्या मातीचं रान आहे, उंदरं लागत होते. मी काय केलं, रोज मला एक असणारं बोळ त्या बुसकटामध्ये उंदराचं दिसायचं. उगाचच उंदरं बुसकटी उकरायचे, खालून मातीवर, वरून बुसकट खाली. अशा प्रकारचं नुकसान माझं गेल्या वर्षी केलं होतं बंधूंनो. मी काही केलं नाही. एक 500 रुपयाला बघा एक सापळा आणलाय. हा सापळा हा उंदराचा सापळा. ह्याच्यामध्ये फक्त एक भाकर आणून टाकतो मी संध्याकाळी. एक भाकर आणून टाकली, एक सुद्धा उंदराचं बोळ तुम्हाला दिसतंय का बघा. जवळजवळ 18 ते 20 उंदीर ह्याच्यातला मी काढून मारलाय. रोज 2-4 उंदर ह्याच्यात थांबायचे, फक्त एक भाकर टाकायची. उंदराला इथं ज्या ठिकाणी उकरतंय त्या ठिकाणी हा सापळा मी हा पिंजरा त्या ठिकाणी ठेवायचा. हे बंधूंनो मी केलेली अडचणीवरली मात सांगतोय, कारण माझ्या बऱ्याच बंधूला वाटतंय की हे केल्यानंतर हे होतंय, ते केल्यानंतर ते होतंय. बंधूंनो अजिबात काही होत नाही, करून बघण्यास सुरुवात करा. करायच्या आधी जर फुकटच्या जर गप्पा फुकटचे संशय व्यक्त कराल तुम्ही जीवनामध्ये अजिबात सक्सेस होणार नाहीत. मी माझं वैयक्तिक क्लिअर मत आहे. तर बंधूंनो ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळी अडचण वाटली किंवा वेगळी शंका वाटली मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा बंधूंनो. त्या शंकेचं निरसन केल्याशिवाय मी राहणार नाही आहे. तर बंधूंनो ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.